नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. आज आपण एका विशेष स्वातंत्र्य सैनिक की जे अनेकदा त्यांना ब्रिटिशांनी तुरुंगामध्ये डांबले होते, असे जुने नेते व काँग्रेसचे निष्ठावंत नेते म्हणून व ज्यांना भारतरत्न हा बहुमोल असा किताब देऊन त्यांचा सन्मान केला होता, अशा महान नेत्याबद्दल आपण बोलणार आहोत. त्यांचं नाव आहे गुलजारीलाल नंदा. हे गुलजारीलाल नंदा हे भारताचे दोन वेळेला हंगामी पंतप्रधान म्हणून त्यांनी पद भूषवलेलं आहे. एकूण 13 दिवस भारताचे हंगामी पंतप्रधान म्हणून गुलजारीलाल नंदा यांनी या भारत देशाचा कारभार पाहिलेला आहे. तेव्हा या गुलजारीलाल नंदा हे निष्ठावंत काँग्रेस नेते, अनेकदा तुरुंगवास भोगलेला आहे आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये महात्मा गांधींच्या 1921मध्ये ते सानिध्यामध्ये आले व महात्मा गांधींच्या तत्वानुसार साधी राहणी व स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांनी हिरिरीने भाग घेतला. ते गुलजारीलाल नंदा यांच्याबद्दल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती मी आपणास सांगत आहे. तरी कृपया हा व्हिडिओ आपण या व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब करा. गुलजारीलाल नंदा हे खरं म्हणजे मुंबईचा आणि गुलजारीलाल नंदा यांचा घनिष्ठ संबंध आहे. तसं पाहिले तर गुलजार नंदा हे सध्या जे पाकिस्तानमध्ये आता आहेत, ते सियालकोट या शहरामध्ये त्यांचा जन्म झाला होता आणि पूर्वीचे म्हणजे आता जे पाकिस्तानमध्ये तो भाग गेलेला आहे. तेव्हा भारताच्या फाळणीच्या नंतर ते भारतामध्ये आले व मुंबई इलाक्यामधून, म्हणजे त्यावेळेला मुंबई प्रांत किंवा मुंबई इलाखा आणि त्याचं जे सरकार होतं, म्हणजे त्याच्या गुजरातचा काही भाग आणि महाराष्ट्राचा काही भाग असं म्हणून एक मुंबई सरकार, त्या मुंबई सरकारमध्ये गुलजारीलाल नंदा हे 1937 सालामध्ये त्यावेळच्या मुंबई इलाक्यामधून आमदार म्हणून ते निवडून आले होते व ते 1937 ते 1939पर्यंत मुंबई सरकारमध्ये, त्यावेळच्या मुंबई सरकारमध्ये संसदीय सचिव म्हणून त्यांनी त्या ठिकाणी कार्य केलेलं आहे. त्याच्यानंतर 1946 सालामध्ये ते कामगार मंत्री म्हणून ते त्या मुंबई सरकारमध्ये बाळासाहेब खेर हे मुख्यमंत्री असताना ते त्या ठिकाणी कामगार मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. कारण ते कामगाराच्या संदर्भामध्ये विशेष त्यांना त्याबद्दलची माहिती होती आणि अभ्यास होता, म्हणून कामगार मंत्री म्हणून देखील गुलजारीलाल नंदा यांनी काम केलेलं आहे. 1950 सालामध्ये भारतीय नियोजन आयोगाचे ते उपाध्यक्ष झाले, कारण ते एक अर्थशास्त्रज्ञ होते आणि अर्थशास्त्रज्ञ असल्यामुळे भारत सरकारने पंडित जवाहरलाल नेहरू यांनी व इतर काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांना भारतीय नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी कार्य केलेलं आहे. पुढे 1952 सालामध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते मुंबईमधून लोकसभेवर निवडून गेले होते आणि त्यानंतर केंद्रामध्ये ते पाटबंधारे मंत्री व ऊर्जामंत्री म्हणून त्यांनी खूप बहुमोल असं कार्य केलेलं आहे. विशेष म्हणजे 1964मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या निधनाच्या नंतर एक हंगामी पंतप्रधान म्हणून 1964मध्ये माननीय गुलजारीलाल नंदा यांची नियुक्ती झाली. म्हणजे ते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर भारताचे हंगामी पंतप्रधान म्हणून त्यांनी कार्य केलेले आहे. त्याच्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूच्या नंतर लालबहादूर शास्त्री हे भारताचे पंतप्रधान झाले. भारताचे दुसरे पंतप्रधान म्हणजे लालबहादूर शास्त्री. तेव्हा लालबहादूर शास्त्री देखील 1966 सालामध्ये रशियामध्ये ताशकंद या शहरात त्यांचं निधन झालं आणि त्यावेळेला देखील याच कारण काँग्रेसमधील एक ज्येष्ठ नेते आणि एक अभ्यासक आणि एक अर्थतज्ञ म्हणून दुसऱ्यांदा देखील 1966मध्ये लालबहादूर शास्त्री यांच्या निधनानंतर गुलजार नंदा यांना पुन्हा एकदा हंगामी पंतप्रधान म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळलेला आहे. म्हणजे भारताचे दोन वेळेला हंगामी पंतप्रधान म्हणून गुलजारीलाल नंदा यांनी कार्य केलेलं आहे. तेव्हा या ठिकाणी आपल्याला आपण या गुलजार नंदा यांची जी आपण माहिती आपल्याला सांगितली आहे, तेव्हा आपल्याला या ठिकाणी फक्त असेच वेगवेगळ्या जे नेते होते, जे स्वातंत्र्य सैनिक होते, देशभक्त होते आणि त्यांचं आपल्या भारताच्या जडणघडणीमध्ये फार मोठं योगदान आहे. अशा महान नेत्यांची माहिती मी या छोट्याशा व्हिडिओमधून आपणाला सांगत आहे. तरी हा व्हिडिओ आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. आणखीन एक थोडीशी माहिती आपल्याला सांगतो या ठिकाणी की भारताचे आतापर्यंतचे क्रमवार पंतप्रधान आणि त्या क्रमवार जे पंतप्रधान झालेले आहेत त्या पंतप्रधानांची देखील माननीय पंतप्रधान जे झालेले आहेत त्यांची देखील माहिती वेळोवेळी मी आपणाला छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील. तरी पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू, त्याच्यानंतर लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधी, मोरारजी देसाई, चौधरी चरणसिंग, राजीव गांधी, विश्वनाथ प्रताप सिंग, चंद्रशेखर, PV Narasimha Rao, Atal Bihari Vajpayee, HD Deve Gowda, Indrakumar Gujral, Atal Bihari म्हणजे परत अटल बिहारी वाजपेयी आणि नरेंद्र आणि मग आपले मनमोहन सिंग आणि आता नरेंद्र मोदी साहेब. अशा पद्धतीने भारताचे पंतप्रधान झालेले आहेत. तेव्हा या सर्व माननीय पंतप्रधानांची माहिती वेळोवेळी मी आपल्याला छोट्याशा व्हिडिओमधून देत राहील. तरी आपण या ठिकाणी भारताचे दोन वेळाला हंगामी पंतप्रधान म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते गुलजारीलाल नंदा यांची माहिती मी आपणास दिलेली आहे. तरी कृपया या व्हिडिओला आपण लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.